माझ्या मुलीच्या ना म्हणजे मोठ्या मुलीच्या मुलाला खूप आवडतं.
क्या बात, मतलब मैं बोल रही हूँ, मैं दो घंटे का शो यहाँ कर लूँ. ये जो माँ बेटियों की जोड़ियां और बेटों की भी, बेटों की भी.
नमस्कार, mrsnashikkar चॅनलवर आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा हा व्हिडिओ व्लॉग आहे माझ्या नातवांबरोबर, मुलींबरोबर छानसं सेलिब्रेशन केलं. मदर्स डे सेलिब्रेशन झालेलं नव्हतं, ते सेलिब्रेशन आम्ही केलेलं आहे. आणि मुलींनी खूप छान असा आनंद दिला मला. आज चार वाजेनंतरचं रुटीन मी आपल्याबरोबर शेअर केलं. सगळं बाहेर गेलेलो आहोत, मुलांबरोबर नातवांबरोबर जो आनंद मी म्हणजे घेतला आहे आज, तो मी आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. आणि तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग व्हिडिओचा मस्त आपण आनंद घेऊया.
त्याचं कुठे चाललोय आपण?
तारांगण तारांगण तारांगण
तारांगण. हा, आता थांब. तारांगण.
तारांगण.
आम्ही सगळे चाललोय तारांगण म्युझियमला भेट द्यायला, है ना बाबू?
हो.
तर आज नातवांबरोबर चाललेली आहे आजी तारांगण म्युझियमला भेट द्यायला. आणि आता बसलो आहोत रिक्षामध्ये, पंधरा वीस मिनिटात आपण पोहोचून जाणार आहे ना, जवळच आहे.
आज ना आम्ही गेलेलो होतो मस्त छान असं बाहेर फिरायला. आणि मुली म्हटल्या आणि छोटे छोटे नातू पण बघा कसे सांगता, मग मजा असं कर ना तू, असं बोल ना तू, म्हणजे जरासं असंच आम्ही प्रॅक्टिससारखं करत होतो. प्रत्येक व्यक्ती प्रत्येक गोष्ट अगदी म्हणजे शिकण्यासारखी असते. प्रत्येकाजवळ काही ना काही गुण असतात. ते गुण जर आपण शोधले ना तर चांगले आपल्याला उपयोगीही पडतात. चांगलं तर घ्यावं, वाईट ते सोडून द्यावं, अशी माझी सवय आहे नेहमीची. तर इथे आम्ही तारांगण म्युझियम बघायला आलेलो आहोत. आणि माझे नातू म्हटले, ए मम्मा आजी म्हणे थोडंसं ना आपण ट्रायल घेऊ म्हणे तुझ्या शूटिंगची, आणि तू कशी बोलते ते दाखवू म्हणे. चला म्हटलं करूया आपण.
हॅलो एव्हरीवन, ए दीदी, हॅलो एव्हरीवन, आज आपण आलेलो आहोत तारांगण म्युझियमला. मी दिसते का?
हा.
नाही नाही, थांब, खाली कर थोडं. इतकं खाली करावं लागेल का? हो, म्हणजे मी असं धरलं तर
चला चला शूट. थांब, आता सांग.
मूड गेला माझा. हॅलो एव्हरीवन, आज आपण आलेलो आहोत तारांगण म्युझियमला आणि मस्त असं म्युझियम आहे, तर मुलांसाठी अगदी छानच आहे. तर इथे आपण आता भेट द्यायला आलेलो आहोत आणि इथे माझे नातू आलेले आहेत. इथे आहे
विद्यांश, तू आहे
रिद्यांश आणि यांना तर वेळच पुरत नाही अगदी खेळायला, जिथे बघता तिथे खेळायलाच असतात.
आता मी म्हणतेय ह्या वेळेस मी म्हणते. मी उभं राहायचं, हालायचं नसतं. ए, दिसतात ना आम्ही दोघं.
मला तर वाटत आहे व्हिडिओ बघताना तुमच्यासुद्धा लहानपणाच्या आठवणी जाग्या झाल्या असतील. माझ्या दोघं मुली आणि नातू, म्हणजे वेळ होता खूप ना तारांगण म्युझियम उघडायला, तोपर्यंत इतका खेळ खेळला त्यांनी हा. आणि आत गेलो, थोडी गर्दी होती, पण कसं असतं प्रत्येकाला जायची घाई असते ना, तीच ही घाई आहे. शेवटी आतमध्ये गेलेलो आहोत, भरपूर गर्दी होती कारण सुट्ट्या आहेत ना, मे महिन्याचे दिवस आहेत, सगळे मुलं गावाला आलेले आहेत किंवा घरी आहात ज्याच्या त्याच्या, तर त्यांना मुलांना घेऊन मग आई वडील किंवा असं माझ्यासारख्या आजी जातातच. तर आता आज आम्ही आलेलो आहोत तारांगणांमध्ये ना, तर इथे मध्ये आल्यानंतर खूप मोठा असा राऊंड आहे, वरती पूर्ण असे तारे वगैरे सर्व राशी ग्रह सगळी माहिती दिली जाणार आहे. तर इथे आता जमलो आहोत मस्तपैकी आणि रेलायला छान अशी खुर्ची असल्यामुळे मी तर अगदी पाच मिनटं आरामच करून घेतला. मुलांच्या ज्ञानात भर पडेल असे सर्व तारे राशी, अगदी म्हणजे राशीनुसार पण ताऱ्यांचं हे ठेवलेलं आहे ना. आपल्या आकाशगंगेमध्ये जेवढं काही आहे म्हणजे शिकण्यासारखं तेवढं मला तर वाटतं एवढ्या म्युझियमच्या अर्ध्या तासात आम्हाला म्हणजे आम्हालाही माहिती मिळाली लहान मुलांबरोबर. तारांगण बघून झालं, मुलं खूप खुश झाले आणि आदू आणि रितू तर एकदम मस्त, म्हणजे त्यांना असं वाटलं की आपण कुठेतरी आता या वेगळ्या जगात जाऊन आलेलो आहोत अशा पद्धतीने मुलांना असं काही दाखवलं ना खूप छान वाटतं आणि त्यांना हे नॉलेजमध्ये भर पाडण्यासाठी खरंच खूप गरजेचं आहे. सुट्टीची वेळ अगदी मस्त जाते. तर आता आम्ही मॉलमध्ये आलेलो आहोत आणि मॉलमध्ये आम्ही मूव्ही पण बघणार आहोत. श्रीकांत नवीन अशी मस्त मूव्ही आलेली आहे. अंध मुलाची अगदी छान अशी हृदयस्पर्शी आणि सत्यकथा आहे. माझ्या मुलीच्या ना म्हणजे मोठ्या मुलीच्या मुलाला खूप आवडतात अशा मूव्ही.
ए मम्मी आजी.
म्हटलं मुलांनाही काहीतरी मोटिवेशन व्हायलाच पाहिजे, मिळायलाच पाहिजे, त्यामुळे ही मूव्ही म्हणजे हा पिक्चर बघितला. चार नंतर ॲक्च्युली मी तुम्हाला रुटीन शेअर केलेलं आहे, कारण काय झालं सकाळी थोडीशी धावपळ होते, आता लहान मुलं आहेत त्यामुळे, आणि शूटिंग वगैरे कधी कधी माझं राहून जातं करायचं. तर चार नंतर मस्त बाहेर पडलो आणि जायच्या आधी मात्र ना भाकरी करून घेतल्या. खैरनार सर म्हटले मला काही पार्सल वगैरे आणू नका, मला काही ते खायचं नाही. इथे आहे शुगर फ्री सॉफ्टी मिळाली, मग ती घेतली, मुलांना घेतल्या त्यांच्या आवडीच्या. मला माझ्या नातवांबरोबर खेळताना ना अगदी लहान झाल्यासारखं, बालपण आठवल्यासारखं वाटतं आणि खूप मज्जा येते त्यांच्याबरोबर.
व्ही I P bag आहेत ना त्याचं, तर इथे ना असं प्रमोशन चालू होतं. तर तिथे छान असं जो डान्स करेल त्याला बोलवत होते स्टेजवर, पण आम्ही ना खालीच मस्त आमच्या आमचा डान्स करायला लागलो. इथे ना एक स्टेज शो चालू होता, तर मुली म्हटल्या चला आपण खालीच मस्त डान्स करू म्हणे, आता सुरू आहे गाणं तर करूया डान्स म्हणे. मुलांना म्हटलो आम्ही की जाता का रे तिथे स्टेजवर करता का, ते काही नाही म्हटले. मग आम्हीच आमचं आमचं सुरू होऊन गेलो.
तुम्ही तिघं डान्स करा.
कर ना मग आमची व्हिडिओ पकड ना.
तिकडे स्टेजवर.
म्हणजे आमच्या मनातच नव्हतं की आपण स्टेजवर जाऊन वगैरे डान्स करायचा. सहज आपलं एन्जॉय म्हणून आम्ही खालीच आपलं आपलं करत होतो. म्हणजे मुली, माझ्या मुली आणि मी. आणि नातू म्हटला चला करा करा म्हणे, मी तुमचं शूटिंग करतो. हे बघा, मला ॲक्च्युली स्टेजवर नव्हतं जायचं, पण त्यांनी बोलवलं स्टेजवर. आणि मोठी दीदी कशी, तिला डान्सची खूप आवड आहे, ती म्हटली चला गं करूया थोडंसं, काही होत नाही. मुलांना एन्जॉय करता करता आम्ही मदर्स डे पण सेलिब्रेशन करून घेतलं, कारण त्या दिवशी होता मदर्स डे. माझा हा व्हिडिओ खूप मागचा आहे
This is actually Mother's Day we are having here.
आणि खूपच एन्जॉयमेंट झाली बरं का. वरती गेल्यानंतर ना मुली तर एकदम म्हणजे मग माझी दीदी तर आहे भरतनाट्यममध्ये विशारद आहे आणि ताईला तर खूपच सुंदर डान्स येतो, त्याच्यामुळे प्रश्नच नाही. म्हणजे माझ्या दोघं मुली सगळ्या गोष्टीत एकदम अशा प्रावीण्य आहेत, मला त्याचा खूप अभिमान पण आहे.
कारण असं वाटतंय मदर्स डे तुमचं आहे, पण जास्त त्यांनाच खूप जास्त म्हणजे अशी खुशी होते.
आंटी, ऍक्टिव्ह सन्स.
अरे बापरे, ये तो संतूर मॉम हो गई. जोरदार तालियां हो जाए यार, तालियां. संतूर मॉम बोला तो लगे सबके हाथ नीचे है. तालियां बजाओ चलो.
अद्वैत म्हटला मी पण आहे म्हणे, मी मुलगा आहे तिचा, म्हणजे दीदीचा. आणि मग त्या म्हटल्या ना की ह्या दोघं मुलींची आई आहे, तर मग तो खालून म्हटला मी ती मी मुलगा आहे म्हणे, <laughs> माझी ती मम्मी आहे. आणि त्या कसं बोलल्या, खूप छान वाटलं ऐकून. खरं म्हणायला गेलं ना मला काही डान्स वगैरे एवढा येत नाही, पण लग्नात वगैरे वरातीत वगैरे नाचतो. रात्रीच्या वेळी जेव्हा संगीत असतं ना लग्नाच्या दिवशी, तिथे करतो परफॉर्म्स तेवढाच.
ऑलराइट, क्या बात। मतलब मैं बोल रही हूँ, मैं दो घंटे का शो यहाँ कर लूँ, ये जो माँ बेटियों की जोड़ी है और बेटों की भी, बेटों की भी गलती मुआफ फरमाए जनाब। ओके, तो इनकी फैमिली को मिलता है best performer, of the best performers के लिए ये आपको मिलेगा, क्योंकि आपको भी हैप्पी मदर्स डे और आप दोनों को भी सूटकेस में मतलब आप कुछ ना कुछ तो अब वी I P जो हमारे हैं वो जो जनाब को देख रहे हैं, तो फर्स्ट फ्लोर पे है वी I P, वहां से आपको डिस्काउंट मिलेगा फ्लैट वन थाउजेंड का ऑन सूटकेसेस। Congratulations, congratulations.
आज घरी जाऊन काहीच करायचं नाही म्हणे, आता इथेच खाऊन घ्यायचं. मग मुलींनी ना ऑर्डर केली पावभाजी वगैरे, मुलांना जे पाहिजे ते. काय खातोय? काय खातोय? Subway burger.
हो ना. हम्म, नाही नाही, इथं झालं असेल हॉस्पिटल दाखव चाललं.
हा, खावा खावा खावा.
हो, नाही नाही, बोलून घेऊ आता. आपण आलो गेलो का आधीची शाळा शाळा सुरू होण्या अगोदर करून घेऊ. ठीक आहे, चालेल.
नूडल्स, पावभाजी सगळं खाल्लं. आणि ना साडेआठचा शो होता, त्याच्यामुळे आणि काय दोन तासाच होता. मुलं म्हटले काही नाही, आम्ही बघणार आहोत, आम्हाला बघायचंच आहे. म्हटलं मग चला म्हटलं जाऊया. तर मग आधी मग खायला घेतलं.
जाऊ दे, कळेल ना आपण काय काय खाल्लं.
एक नंबर.
दीदीने आधीच बुकिंग केलेलं होतं, मग त्याच्यामुळे काय म्हणजे म्हटलं ग जाऊन काय तिकीट वगैरे काढायचं काही काम नव्हतं. मुलं कसे आजकाल सगळं करून घेता ऑनलाईन असल्यामुळे ना. तर ते हसत होती. मी तिला म्हटले अगं तिकीट काढ ना गं. ते मला म्हटले ए मम्मी केलं आहे ना बुकिंग. घरी आलो आणि जायच्या आधी ना आम्ही भाकर करून गेलो होतो, म्हणजे दोन भाकरी करण्या सरांसाठी. आल्यानंतर मग गरम गरम वड्यांची भाजी केली, त्यांचं जेवण झालं. आणि आता हा आजचा व्हिडिओ व्लॉग मी इथेच संपवते. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. Thank you.